बावीस जानेवारी रोजी देशभरात श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे त्याकरिता शहरातील विविध पूजा साहित्य दुकानात श्रीरामांची चित्र असलेले झेंडे टोप्या घरावर लावण्यासाठी झेंडे वाहनांवर लावण्यासाठी झेंडे तसेच रामदरबार बाजारात विक्रीकरिता आले आहेत लोकांचे हे साहित्य खरेदीसाठी चांगला प्रतिसाद लाभत आहे अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अमरावतीतील बाजारपेठ विविध धार्मिक साहित्य आणि वस्तूंनी सजली आहे हा उत्सव दिवाळीप्रमाणे साजरा केला जाणार असल्यामुळे बाजारपेठेत त्या प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी दुकानात ठेवण्यात आल्या आहेत त्यामध्ये पणत्या झेंडे आदींचा समावेश आहे नागरिकांचा खरेदीसाठी चांगला प्रतिसाद लाभत आहे दिवाळीपेक्षाही मोठ्या स्वरूपात हा उत्सव साजरा केला जाणार आहे अयोध्या येथे राम मंदिर प्राणप्रतिष्ठा संपूर्ण देशांसाठी गौरवाची बाब आहे सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे तर बाजारात श्रीरामाची चित्र असलेले झेंडे घरावर लावण्यासाठी झेंडे या साहित्याची मागणी वाढली आहे व ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे अशी प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे माझं नाव सतीश अग्रवाल आता अयोध्येला कार्यक्रम आहे अयोध्येचं ओपनिंग आहे त्यासाठी मार्केटमध्ये चांगलीच धूम आहे आणि झेंडे म्हणजे रामाचे झेंडे पंत्या वगैरे जसं दिवाळी दिवाळी साजरी होते त्याच पद्धतीनं अयोध्येचा कार्यक्रम पण चांगला होणार आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी झेंडे लाग प्रत्येकाने घरोघरी झेंडे लावावे रामाचे त्यांचाही प्रतिसाद आणि दिवाळीसार दिवाळीसारखा कार्यक्रम जशी दिवाळी आपण करतो तसाच हा अयोध्येचा कार्यक्रम साजरा करावा सर्वांनी अशी माझी पूर्णपणे इच्छा आहे का झेंडे रामाचे रामाचे झेंडे पण त्या म्हणजे जसं दिवाळीत करतो त्याच्यापेक्षा चांगला प्रतिसाद मिळत आहे हो मागणी वाढली झेंड्याचे पण जास्ती सर्वात जास्त झेंड्यासाठी तसे त्या दिवाळीपेक्षा आहे एक नंबर हा अयोध्या जो कार्यक्रम आहे हा पूर्ण चांगला होईल आणि एक हिंदू धर्मासाठी जी जे प्रतिष्ठा होऊन झाली ती पूर्ण एक नंबर कार्यक्रम आहे चांगला सर्व आणि पूर्ण प्रतिसाद या कार्यक्रमाला माझा मनोभापासून राहील तर पर... यावर्षी ग दिवाळीच्या उजळण्या झेंडे पताका आणि भरपूर सा साहित्य या दुकानामधून घेतलं पूजेचं आणि उत्साहित कार्यक्रम आहे सर्व आव्हानं की पूर्ण यावर्षी जे खरोखर आपण अयोध्येसाठी जे काम करत आहोत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांची पाठीमागं खंबीरपणे उभारून आणि देशाची सेवा करावी आणिच असेच राष्ट्राचे नेहमी करावे